आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
जरंडेश्वर साखर कारखान्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे हल्लाबोल आंदोलन. कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल समोर शुक्रवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हल्लाबोल आंदोलन केलं. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व शेतकऱ्यांनी ठिय्या मांडत सर्व ऊस वाहतूक बंद पाडली. दरम्यान सोमवारच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर कारखान्यानं दर जाहीर न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला. प्रदेश प्रवक्ते अनिल पवार, सरचिटणीस सूर्यभान जाधव, राज्य कार्यकारिणी सदस्य सूर्यकांत भुजबळ, अर्जुन साळुंखे, जिल्हाध्यक्ष राजू शेळके, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी देशमुख, तालुका अध्यक्ष जीवन शिर्के, खटाव तालुका अध्यक्ष दत्तात्रय घारगे, शरद खाडे, माजी चेअरमन विश्वासराव चव्हाण, ज्योतिराम झांजुर्णे, पंडितांना झांजुर्णे यांच्यासह पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. कारखान्याचे अधिकारी संदीप सावंत व शेती अधिकारी पवार यांनी चर्चेनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी ठरला. प्रवेशद्वाराजवळ झाडाखाली ठिय्या देत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यवस्थापनावर जोरदार शाब्दिक हल्ला चढवला. दुपारी 3 पर्यंत प्रांताधिकारी प्रमोद कुदळे आणि पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी समेटाचे प्रयत्न केले, मात्र तोडगा निघाला नाही. अखेर यानंतर पदाधिकाऱ्यांनी राज शेट्टी यांच्याशी संपर्क साधला. यावेळी शेट्टी यांनी प्रशासनाला सोमवारपर्यंत मुदत दिली. तोपर्यंत दर जाहीर न केल्यास आंदोलन तीव्र करणार असल्याचा इशारा दिला.
काय हत्यारी घेऊन आम्ही अतिरेकी म्हणून या देशामध्ये आलोय का? हाच कारखाना जो जिल्ह्यामध्ये अग्रेसर 20 लाख मेट्रिक टनाचं गाळप करतो, नाही दिला ऊस आम्ही तर काय एरंड गाळचाल का? हा प्रश्न विचारायला आम्ही कारखान्यावर आलो. आमची विनंती आहे, 18-18 महिन्याचा ऊस तुम्ही शेलका शेलका ऊस घेऊन येताय, चांगल्या रिकव्हरीचा ऊस आणताय, चांगली किंमत दिली म्हणून आमच्यावर मेहरबानकी तुम्ही करत नाही. त्यामुळे तुम्ही चारदा आम्हाला सांगू नका की आम्ही सगळ्यांपेक्षा चांगला दर देतो म्हणून. तुम्हाला तुलनाच करायची आहे तिकडे कर्नाटकातल्या कारखान्यासोबत तुलना करा. साहेब, तुमच्या खांद्यावर लागलेल्या चांदण्याला देखील घामाचा वास येत असेल. त्या चांदण्या काय कुठल्या कारखान्यामध्ये गाळून तिकडे तुम्हाला मिळालेल्या नाही आणि त्या संविधानानं तुम्हाला ही वर्दी दिली. त्या संविधानानं फंडामेंटल राईट मध्ये सांगितलेलं आहे की या देशामधल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा अधिकार मागण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचा अधिकार आहे. अरे, ज्यांनी महिना झाला या कारखाना इलिगली चालू केलाय, कायदा पायदळी तुडवून केलाय, त्यांना तुम्ही विचारला का प्रश्न? तुमच्या खाकीला येणारा घामाचा वास आणि या शेतकऱ्याच्या कष्टातून येणारा घामाचा वास, या वासामध्ये कुठेतरी साम्य आहे. तुमचाही आजा पंजा बाप कोणतरी शेतकरी असेल आणि त्या शेतकऱ्याविषयी थोडीशी तळमळ मनामध्ये ठेवा आणि मग आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज बनून लढणाऱ्या कार्यकर्त्यांना तुम्ही दांडक्याची भाषा करा. सांगा आम्हाला, बिर्ला बाटा टाटा कुठं आहे रे? सांगा या धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे रे? याच कारखान्याचे मालक हजारो कोटी रुपयाचा टॅक्स सरकारचा बुडवला, त्यावेळेस तुमच्यामधला प्रशासकीय अधिकारी का नाही जागा झाला? अरे, तो आलेला टॅक्स माझ्या गोरगरीब शेतकऱ्याच्या घामातून येतोय. माझा बाप तिकडे दिवसभर राबतोय शेतामध्ये, 18 महिने तिथं घाम गाळतोय, तेव्हा तुमच्या कारखान्याची चिमणी पेटत्या. 2 दिवस तिकडे वाहनं रस्त्यावर सगळी लागली होती, कोरेगाव पर्यंत जाम होता, सातारपर्यंत. कुठे गेला होता कायदा तुमचा?
आणि मग या देशामध्ये जर न्याय मागणाऱ्यांना तुम्ही पायदळी तुडवणार असाल आणि अरेरावीची भाषा करणार असाल, तर या घराघरामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये भगतसिंगासारखं आम्हाला हत्यार हातामध्ये उचलायला भाग पाडू नका, ही विनंती करायला आम्ही तुम्हाला आलो. काय सांगताय तुम्ही झाडाखाली बसा बाहेर जाऊन म्हणून? ह्यो कारखाना शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांनी ऊस दिलाय म्हणून कारखान्याचे धुरांडा इथं चालू आहे साहेब. तुमच्या खिशामध्ये येणारा पगार सुद्धा या शेतकऱ्यांच्या खिशातून येतोय. नाही चालला कारखाना तर कुठून जाईल पगार? आमची अजित पवार साहेबांना विनंती आहे, त्यांनी या राज्यामध्ये एक चांगला पायंडा पाडून द्यावा आणि दर जाहीर करावा, तरच इथं कारखान्याच्या पुढे टायर चालतील, नाहीतर हे टायर पेटवायला आम्ही कमी करणार नाही, आधीच सांगतोय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.